पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विशेषतः ज्यांचा कार्यक्रम आज रत्नागिरीमध्ये होतोय ते अशोकजी हांडे, त्यांचा पूर्ण संच. मला तर आता असं वाटतं की तुमच्या संचातली लोक असंच म्हणणार की मला आता तुम्ही पासच करून ठेवलेला आहे की काय, कारण मी मराठी बाणा हा 16 वेळा माझा बघून झालेला आहे. आज 17व्यांदा बघण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. पण अशोकजी, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की महाराष्ट्राची संस्कृती ही साता समुद्रापार नेण्याची किमया जर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणच्या सुपुत्रानं कोणी केली असेल तर ती अशोक हांडेंनी केली. त्याबद्दल आम्हाला कोकणवासियांना मनापासून आनंद आणि समाधान देखील आहे. रत्नागिरीकरांना मला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की मी आणि अशोक हांडे साहेब एका संस्थेवर काम करतो, परंतु संस्थेमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं ते आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात हे देखील महत्त्वाचं आहे आणि कदाचित ते नंतर कार्यक्रमामध्ये सांगतील. पण मराठी रंगभूमीवरचा किंवा अशा कार्यक्रमांमधला अशोक हांडे ही अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सलग 2 ते 2,500 शो केलेले आहेत. बरोबर का अशोकजी? मराठी बाणाचे एकूण 11,000 प्रयोग केलेले, मराठी बाणाचे 2,000 पेक्षा जास्त प्रयोग केलेले आहेत. आणि म्हणून कोकणवासियांना अभिमान आहे की अशोक हांडेंचं नाव हे फक्त महाराष्ट्रात नाही तर जागतिक पातळीवर देखील घेतलं जातं की आपली मराठी आणि मराठीची संस्कृती ही फक्त कोकणामध्ये मर्यादित राहिली नाही तर हांडेंमुळे ती जगभरामध्ये गेलेली आहे. त्याचा देखील आम्हाला पूर्ण अभिमान आहे. जास्त वेळ मी घेणार नाही. रत्नागिरीकरांना अजून एक विनंती करायची आहे की हा सांस्कृतिक महोत्सव असाच 5 दिवस चालणार आहे. आज थोडं कार्यक्रम सुरू व्हायला उशीर झाला की मला देखील कळलंय, पण 7 वाजता कार्यक्रम सुरू करून आपल्याला 10 वाजता संपवायचं आहे आणि म्हणून कलाकारांना सहकार्य देखील करणं तेवढंच अपेक्षित आहे. अशोकजी, आपण आज रत्नागिरीमध्ये आलात, तुमचं मनपूर्वक मी स्वागत करतो आणि जिल्हाधिकारी आणि त्यांच्या प्रशासनाचं देखील स्वागत करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम प्रशासनाने या ठिकाणी आयोजित केला आहे. हा सांस्कृतिक महोत्सव असाच आता 5 दिवस चालू राहणार आहे, त्याचा आस्वाद रत्नागिरीकरांनी घ्यावा ही विनंती करतो आणि अशोकजी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो आणि जगातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड मराठी बाणानं प्रस्थापित करावं ही देखील आमच्या भैरीबुवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कलाकार म्हणून गेली 37 वर्ष मी कार्यक्रम करतोय, पण यावर्षी तुम्ही खास, मला माहिती आहे ते कार्यक्रम सरकारचाच आहे, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये आघाडी घेऊन अशा प्रकारे कलाकारांना मोठं प्रोत्साहन देण्याचा जो काय उपक्रम हा संपूर्ण कला संस्कृतीच्या उत्सवातून करतात त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
आम्ही ही मराठी संस्कृती जगात नेलेली आहे, पण रत्नागिरीकर त्याच्याही आमच्या पुढे आहेत 25 वर्षापासून. की इथले आंबेवाले जे आहेत, इथे सचिन लांजेकर बसले आहेत, इथे प्रभाकर मुळे आहेत, इथे डिंगणकर आहेत, इथे गजानन रानडे आहेत, त्यांचे आंबे हे जागतिक पातळीवरती अतिशय दर्जेदार असे गणले जातात. आणि रत्नागिरीकरांनी आपल्या महाराष्ट्राला, मराठी संस्कृतीला मोठ्या जागतिक पातळीवर नेलेल्या आंब्याच्या माध्यमातून, याबद्दल त्यानिमित्ताने मला अभिनंदन त्यांचं करायला मिळत आहे. कारण मी आंब्याचा व्यापारी आहे, त्यामुळे आंबे पिकवताना आणि आंबे काढताना आणि त्याच्यासाठी किती मेहनत पडते, आज तुमची आणि आमची बऱ्याच वेळा ही चर्चा होते की आंब्यावाल्यांचं दुःख पुन्हा एकदा सरकार पुढे मांडतो की त्यांना यंदा खर्च जास्त झालेला आहे पेस्टिसाइडचा आणि औषधांचा, तर त्याच्यावर काहीतरी आपण या निमित्ताने, मी आंबेवाला असल्यामुळे आंब्यामध्ये आणि गाण्यामध्ये दोन गोष्टीमध्ये एकच साम्य आहे, दोघांमध्ये गोडी आहे, पण दोघांमध्ये गोडी केव्हा आहे? परिपक्व झाल्यावर. तेव्हा कलाकार असो किंवा आंबेवाला असो, तो परिपक्व होणं आवश्यक आहे. मी त्यानिमित्ताने या रत्नागिरी भागातील आंबेवाल्यांचं ऋण मानतो. आणि त्या कोकणात मी राहिल्यामुळे, मी आहे घाटावरचा, पण आता मी कोकणवासी झालो तुमच्या संगतीत येऊन. कारण काय आहे की कोकणची माणसं साधी भोळी, अंगात त्यांच्या भरली शहाळी. हे मगाशी मी गाणं म्हटलं आणि खरं आहे ते. अख्ख्या जगात मी फिरलो, अमेरिकेला गेलो, पण कोकणासारखी माणसं मिळणार नाही. ती काय करतात कोकणातली माणसं? फक्त ती पाहुण्यांशी भांडत नाही, ती काय भांडत असेल ते आपसात भांडतात फक्त. तेव्हा आमच्यासाठी तुम्ही खरोखर गोड आहात. तुमची आंबा असो, काजू असो, नारळ असो किंवा अबोलीची फुलं असो किंवा चाफ्याची फुलं असो किंवा इथली केळी असो, ही इतकी रुचकर लागतात. त्याचं कारण ती मायेने वाढवली जातात, त्याच्यावरती काळजी घेऊन ती वाढवली जातात. ती माया, तीच माया तुम्ही आज कलाकार म्हणून आमच्यावरती जी काय टाळ्या वाजवून दिलेली आहे त्याबद्दल मी आपले आभार मानतो, शासनाचे आभार मानतो. गेल्या 47 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचा कलाकारांना उत्तेजन देणारा महोत्सव आणि त्याचप्रमाणे इथे सगळे जे रसिक लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा आमचा कार्यक्रम नंतर नाहीतर पोहोचू शकत नाही, कारण आता रत्नागिरी अंतर आणि भाडं आणि सगळं ते खर्च वाढलेले आहेत. पण या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येऊ शकलो याबद्दल मी शासनाचं आणि जिल्हाधिकाऱ्यांचं मी मुद्दाम अभिनंदन करतो. आणि सर्वात त्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन आम्ही इथे आल्यापासून पहाटे 4ला काल पोहोचलो आम्ही, तेव्हापासून आतापर्यंत आमचा आदरातिथ्य एकदम चांगलं होत आहे आणि कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा ते आदरातिथ्य चांगलं होईल याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.